आंबा पातोळ्या बनवल्या आहेत. ह्या ठिकाणी ह्या वाफवत ठेवल्या आहेत मी. तर हळदीच्या पानामुळे त्या पातोळ्यांना खूप छान असा सुवास येतो.
आणि पातोळ्यांसाठी मी यातील चांगली चांगली अशी हळदीची पानं मी निवडून घेते. त्या पातोळ्यांसाठी लागणारी हळदीची पानं मी कापून घेतली आहेत आणि हळदीची पानं मी धुवून घेते.
हे खोबरं घेते, तीन वाट्या मी खोबरं घेतलंय, रस घेतलाय एक छोटी वाटी, सव्वा वाटी गूळ वापरते. हे मनुके तर तुम्ही तर आपलं सारण तयार होत आहे. मिरची पावडर टाकूया. पातोळ्यांचं सारण आता बनवून झालंय. तीन वाट्या मी पीठ घेतलंय, पीठ टाकून घेते. पाव चमचा तूप टाकते. पातोळ्यांसाठी लागणारं पीठ हे मी वाफवून न घेता गरम पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे. तर पाणी गरम करायला ठेवलंय, थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ भिजवून घेऊया. साधारण पावणे दोन वाटी पाणी लागलंय. तर त्याचे आता छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. पातोळ्या बनवण्यासाठी मी हे चकलीचा साचा वापरणार आहे. तर याच्यामध्ये मी शेव पाडतात ते चकती बसवली आहे आणि आतून त्याला मी हे तूप लावून घेते. आणि हे आता असं दुमडून घेऊया. घेऊया. पातोळ्या आपण वाफवून घेऊया. पाणी गरम झालंय आणि दहा मिनिटं आपण या पातोळ्या वाफवून घेऊया. आंबा पातोळी आता तयार झाली. माझे सर्व पातोळ्या बनवून झाल्या आहेत. हळदीच्या पाण्यातल्या ह्या पातोळ्या चवीला खूप छान लागतात. आंबा पातोळ्या खायला तयार आहेत. आता खूप छान अशा पातोळ्या बनलेल्या आहेत. माझी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल.